Technical Surekha दोन हजार बावीसमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आता सर्व लाडक्या बहिणींसाठी आनंदाची पण बातमी आहे आणि एक अत्यंत महत्त्वाचा तुम्हाला बातमी तीसुद्धा आहे. तर आता जो हा नवीन G R आलेला आहे त्यामध्ये मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं आहे की या योजनेमध्ये बऱ्याच अशा मोठे मोठे बदल झालेले आहेत, कारण की ते जे महत्त्वाचे बदल आहेत त्यासाठी आता नवीन G R आलेला आहे. त्या जी आरमध्ये काय सांगितलेलं आहे मुख्यमंत्री साहेबांनी ते आपण आता डायरेक्ट लाईव्ह बघणार आहेत. मी तुम्हाला इथे डायरेक्ट नवीन जो G R आलेला आहे तीन तारखेचा तो मी तुम्हाला इथे सर्व नवीन G R दाखवत आहे, लाईव्ह दाखवते. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीला सुधारणा करण्याबाबत महाराष्ट्र शासनाने हा नवीन G R काढलेला आहे. तर सर्व महिलांना आणि सर्व बहिणींना मला हे सांगायचं आहे की आत्ता या योजनेमध्ये भरपूर मोठे मोठे बदल झालेले आहेत. तर ते काय बदल आहेत तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की आता ही योजना किती दिवस पुढे चालू राहणार आहे, फॉर्म भरण्याचे किती दिवस शिल्लक आहे, म्हणजे मुदत किती शिल्लक आहे की तुम्ही किती तारखेपर्यंत याचा अर्ज करू शकतात, किती तारखेपर्यंत तुम्ही हा फॉर्म भरू शकतात आणि किती महिलांना याचा लाभ होणार आहे, किती महिलांना लाभ झालेला आहे आणि यापुढे ही योजना किती महिने चालू राहणार आहे आणि फॉर्म भरण्याची शेवटची तारीख काय आहे, अर्ज करण्याची शेवटची तारीख काय आहे, हे सर्व या जी आरमध्ये तुम्हाला लाईव्ह दिसत आहे, लाईव्ह मी तुम्हाला दाखवत आहे. तर महिला व बाल शिक्षण विभाग शासन निर्णय. <clears throat> आता हे जे आहे तुम्हाला इथे प्रस्तावना दिलेली आहे. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्याची आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. तर महिलांना, ज्या महिला दिवसभर कष्ट करतात, कष्टकरी महिला असतात, आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्व ज्या कष्टकरी महिला आहेत त्यांना या योजनेचा लाभ व्हावा त्यासाठी सरकारने ही योजना आणली आणि एक कोटी पासष्ट लाख महिलांना याचा फायदा झालेला आहे आणि यापुढेही व्हावा. ज्यांनी आतापर्यंत फॉर्म भरला नाही त्यांनीही लवकरात लवकर फॉर्म भरा. तर या योजनेमध्ये पुढे जी आरमध्ये काय सांगितलेलं आहे, शासन निर्णय दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस मधील परिच्छेद मध्ये सदर योजनेत आता दिनांक एकतीस आठ दोन हजार चोवीस पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. तसेच दिनांक एकतीस आठ दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक दिनांक इथे दिलेली आहे पासून दिनांक दोन सात दोन हजार चोवीस पासून दरमहा पंधराशे आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. या महि या महिनेपर्यंत नोंदणीबाबतच्या कार्य कार्यपद्धती स संदर्भात वेळोवेळी आवश्यक त्या सूचना देण्यात येतील असे स्पष्ट करण्यात आलेले आहे. त्यानुसार या योजने या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना दिनांक एकतीस आठ दोन हजार चोवीस नंतर नोंदणी करण्यास मुभा देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन आहे. नंतर शासन निर्णय काय आहे, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व पात्र महिला लाभार्थ्यांना सप्टेंबर सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास मान्यता देण्यात येत आहे. तुमच्या लक्षात येतच असेल, तुम्ही लक्ष देऊन हा जी आर ऐका. तथापि या योजनेअंतर्गत नोंदणीबाबतच्या कार्य कार्यपद्धती कार्यपद्धती स संदर्भात वेळोवेळी आवश्यक त्या सूचना देण्यात येतील. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या या वेबसाईटवर या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आला असून त्याचा स सांकेतांक हा आहे. तर मैत्रिणींनो, सर्व माझ्या बहिणी, तुम्हाला इथे सर्व डिटेल दिलेला आहे. तर तुम्ही हा जी आर लक्ष देऊन बघा, लक्ष देऊन ऐका. तर आता याची मुदतसुद्धा वाढवलेली आहे आणि आता ज्यांचा तिसऱ्या टप्प्यामध्ये ज्यांना मिळालेलं नाही आहे त्यांचेसुद्धा पैसे यायला सुरुवात झालेली आहे दोन सप्टेंबरपासून. आणि ज्यांना ज्यांनी एकतीस ऑगस्टपर्यंत ज्यांना लाभ झालेला आहे त्यांनासुद्धा पुढचासुद्धा लाभ होणार आहे, त्यांचे पण पैसे दोन सप्टेंबरपासून यायला सुरुवात झालेली आहे. आणि ज्यांना नाही झाला त्यांनासुद्धा सप्टेंबरमध्ये होणार आहे. तर तर सर्व लाडक्या बहिणींना मी इथे तुम्हाला लाईव्ह जी आर दाखवला आहे. तर जी आरमध्ये काय काय बदल झालेले आहेत ते तुम्हाला समजलेच असेल की एकतीस ऑगस्टपर्यंत ही योजना होती आणि फॉर्म भरण्याची मुदत होती, तर याची फॉर्म भरण्याची मुदतही पुन्हा आता वाढवलेली आहे. आणि तुम्हाला ज्या महिलांना एकतीस ऑगस्टच्या आधी पैसे आलेले आहेत त्याच महिलांना पुन्हा तिसरा हप्तासुद्धा दोन सप्टेंबरपासून सुरुवात झालेली आहे तिसरा हप्ता यायला, आणि त्यांचे तिसऱ्या हप्त्याचे तिसऱ्या टप्प्याचे पैसेसुद्धा खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि ज्या बहिणींचे अर्ज मंजूर होते त्यासुद्धा बहिणींना आतापर्यंत पैसे नव्हते आले त्यासुद्धा बहिणींचे पैसे सप्टेंबरमध्ये येणार आहे. आणि त्या महि बहिणींनी काळजी करू नका, तुम्हाला आतापर्यंत अजिबातच पैसे आले नाही, एकही पूर्ण म्हणजे एक रुपयासुद्धा ज्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही त्यासुद्धा बहिणींच्या खात्यामध्ये सप्टेंबरमध्ये आता पैसे येणार आहेत. तर या नवीन जी आरमध्ये सर्व डिटेल सांगितलेलं आहे. तर तुम्ही बघितलेच आहे की या एकतीस ऑगस्टपर्यंतची जे कालावधी होता तो कालावधी वाढवला आता आणि तो सप्टेंबरमध्ये करण्यात आलेला आहे. तर ज्या महिलांनी आतापर्यंत फॉर्म नाही भरला त्यांनी लवकरात लवकर जाऊन फॉर्म भरा.
कारण की आता अर्ज करण्याची आणि फॉर्म भरण्याची मुदत कालावधी हा थोडक्याच थोडाच राहिलेला आहे. तर तुम्ही लवकरात लवकर ह्या सप्टेंबर महिन्यामध्ये तुम्ही संपूर्ण सगळं पूर्ण करा, फॉर्म भरा आणि लवकरात लवकर या योजनेचा लाभ घ्या. तर सर्व माझ्या बहिणींना विनंती आहे, आपण या चॅनलवर नवीन आलात तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन प्रेस करा आणि ऑलवर नक्की टच करा, तरच तुम्हाला पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. आणि आपण सर्व आनंदी राहा आणि सर्वांना आनंद देत राहा. मित्रांनो, मी तुम्हाला आणखी एक विनंती करण्याची मी तुम्हाला विनंती करते, मी तुमच्या तुम्हाला एक आणखी एक माझी रिक्वेस्ट करते की तुम्ही आतापर्यंत माझ्या चॅनलवर जर आला असाल आणि तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल, तुम्ही फक्त व्हिडिओज बघत असाल तर प्लीज माझ्या चॅनल व्हिडिओ बघितल्यावर माझा व्हिडिओ लाईक करा. सर्व जणांना, सर्व महिलांपर्यंत, सर्व तुमच्या माता भगिनींपर्यंत हा व्हिडिओ पो पाठवा, कारण की यामध्ये कालच आलेला तुम्हाला मी लाईव्ह जी आर दाखवलेला आहे. तो लाईव्ह जी आर तुम्ही सगळ्या महिलांपर्यंत पोहोचवा, म्हणजे त्यांनाही कळेल की आता काय नवीन बदल झालेला आहे, म्हणजे त्याही आनंदी होतील. आणि तुम्हाला लवकर लवकर जर ज्यांनी फॉर्म आतापर्यंत नाही भरला तर त्यासुद्धा त्यांना हा व्हिडिओ मिळाल्यामुळे त्याही लवकर लवकर त्यांच्या कामाला लागतील आणि लवकर लवकर अर्ज भरायला सुरुवात करतील, म्हणजे त्यांनाही या योजनेचा लाभ होईल. जर त्यांनी आतापर्यंत नसेल भरला तर त्याही फॉर्म भरायला घेतील, कागदपत्र तयार करतील, कारण की एवढा तुमच्या हातामध्ये अजून कालावधी आहे. नवीन जी आरमध्ये सर्व डिटेल सांगितलेलं आहे, तर तेवढं मला सहकार्य करा की व्हिडिओ लाईक करा आणि सर्व माता भगिनींपर्यंत हा व्हिडिओ पाठवा, म्हणजे त्यांनाही लाभ होईल. आणि लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करून तुम्ही बेल बटन प्रेस करा आणि ऑल ऑप्शनवर नक्की टच करा, म्हणजे तुम्हाला पुढच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओची अपडेट लगेच तुमच्यापर्यंत सर्वात आधी मिळेल. तर सर्व बहिणींना विनंती आहे की चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि मला सहकार्य करा. Thank you very much माझ्या सर्व बहिणींना, सर्व माता भगिनींना thank you आणि तुम्ही सगळे आनंदी राहा.